गुड मॉर्निंग, सुप्रभात. पहाटेचे 5 वाजलेले आहे. आज पाचवा दिवस आहे. या ग्राउंडला एक पुरा राऊंड मारायचं रनिंग. आज 4 मिनटात हे राऊंड पूर्ण केलं. अजून थोड्याच दिवसात कमी वेळात डबल राऊंड मारायचा प्रयत्न करतो. आज माझा मित्र त्यांनी पण या ग्राउंडला राऊंड रनिंग मारण्यासाठी आला होता. सुरुवात आहे म्हणून त्याचं अर्धच झालं रनिंग करायचं. चला या, येऊ नका या. सुरुवातीला पहिल्या दिवशी मारताना छाती भरून आलं होतं, दम लागून लागून अर्धा अर्धा मारत आज पूर्ण एक राऊंड 4 मिनटात संपवलं. सुरुवातीला 16 मिनिट लागला, ते पण अर्धा अर्धा करत. त्यामुळं दररोज आपण त्या कामाची सवय लावून घेतले ना, आपल्याला ते सोपं होऊन जाते. बघू, तब्येत वजन वयापेक्षा 9 किलो जास्त आहे म्हणून सांगितले.
कुठंतरी मग तुम्ही थांबायचं.
बघू 41 दिवसात काय फरक पडतो बघू.
काहीतरी एक्सरसाइज.
आता सध्या तर वजन 69 आहे.
मग
तुम्ही सांगा, तुम्हाला कुठं बसवताय?
असं थोडासा दर्द झाल्यासारखं होतं. नो वाक्य पेन पेन हां पेन होतं म्हणजे म्हणून ते जास्त करायचं थोडंफार आपल्याला. ते आता 19 वयात आहे ना, मी 10,000 लोकांमध्ये फर्स्ट आलेलो 19 वयामध्ये. मी भरती होऊन गेला होता ना आर्मीमध्ये. आमचं कोचेस असते, इथं 2 कोचेस, इथं वरती कोचेस, त्याच्यात 11-12 आयटम असते आणि इथं पाणीच्या बॉटल असते मागं बॉटल असते.
हां, मग असं असं पळायचं म्हणलं तर की तेव्हा थोडासा जसं शरीर गरम झालं, मग ते असं असं पळायचं थोडा हवामध्ये असं होते थोडंसं थोडं. मग असं करून करून 10,000 लोकांमध्ये फर्स्ट आला बा. मग समजा ते लाईट यायला लागली, एवढं लांब असताना अजून दोन चार लोक आले. आता क्रॉस कंट्रीसाठी तुम्हाला निवडतात बघा मग. मग तेव्हा थोडासा स्लो झाला. मग 25 30 ते आता होत.
काल जिमला गेलो होतो विचारपूस करण्यासाठी किती फी आहे म्हणून. एका महिन्याला 3000 रुपये सांगितले त्यांनी. त्याच्यापेक्षा आपण असं निसर्गरम्य वातावरणात आपण स्वतःहूनच केलं तर
सगळं सांगून ठेवतो मी. काय सिक्युरिटीचं म्हणून ठेवतो बघा.
लय परवडतं आहे.
हां.
मस्तपैकी जेवण करायचं, व्यायाम करायचं, लोड घ्यायचं नाही डोक्याला जास्ती. वजन वाढलं जास्ती रनिंग करायचं, काय फरक पडतं आहे.
कोणी ड्रेस घालून असं फेकतो.
असंच रनिंग करत आणि व्यायाम करत वजन कमी कमी करतो 100%. पहाटेचं व्यायाम, रनिंग, आजचं रनिंग योगासन झालं. आता पुढचं काम बघायचं. मगाशी हळदीचा कार्यक्रमाला गेलो होतो. ते स्वामी वधूवर सूचककडून आमच्याकडूनच जुळून आलेलं होतं. आणि या मुलाचं अपेक्षा आणि त्या मुलीचं अपेक्षा एकदम कमी होते. कमी म्हणजे काय, या मुलीचं अपेक्षा मुलगा कष्टाळू, निर्व्यसनी आणि 2 एकर शेती असायला पाहिजे होतं, एवढंच अपेक्षा होती मुलीचं. आणि त्या मुलाचं अपेक्षा मुलीचं शिक्षण कमी असलं तरी चालतं आहे, नोकरी करो किंवा ना करो, असं अपेक्षा होता मुलाचं. त्याप्रमाणे त्या मुलाला ती मुलगी दाखवलं मी, ते जुळून आलं. हा मुलगा पुण्यामध्ये जॉब करतो आहे, 35,000 रुपये पेमेंट आहे या मुलाला. आणि या मुलाचं अपेक्षा मुलगी नोकरी करणारी पाहिजे असं नव्हतं, फक्त मुलगी मिळावं, चांगलं स्वभावाची मुलगी मिळावं, एवढंच अपेक्षा होतं या मुलाचं.
काही बायोडेटा असा आहेत आमच्याकडे, इंजिनियर मुलं नोकरी करणारी मुलगी मागतात. या मुलाचं अपेक्षा असं होतं, माझा 35,000 पगार आहे, मुलगी नोकरी करो किंवा ना करो चालतं आहे, असं अपेक्षा असल्या कारणाने लवकर जुळून आलं. शक्यतो अपेक्षा कमी ठेवा, लवकर जुळून येते. आणि समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवू नका. आपण गडी माणूस आहे, आपण कमवायचं, आपण कमवायचं. पहिला काय कुठं बायको कामाला जात होती का, कुठं नोकरीला जात होती का? तसं नाही, गडी माणसावरतीच अवलंबून होते. आजकाल मुलं पण मुलीकडून अपेक्षा ठेवायला लागले, मुलगी पण नोकरी करणारी पाहिजे. लाख लाख रुपये पगारवाले मुलं नोकरी करणारी मुली मागायला लागले. या मुलाचं अपेक्षा बघा, पगार कमी आहे मुलाला आणि अपेक्षा पण एकदम कमी आहे आणि सुखी समाधानी आहे. कारण माणसाचं अपेक्षा जेवढं जास्त असते तेवढं ते पूर्तता करण्यासाठी त्याचं धडपड करत असतो तो माणूस आणि कुठं ना कुठं नाराज होऊन बसतो. लग्न एकदाच होत असतं, शक्यतो साथीदार योग्य चांगले निवडायचं असतं. मुलींची पण अपेक्षा आजकाल जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. तुम्ही पण थोडेफार अपेक्षा थोडं कमी ठेवा, म्हणजे तुमचं पण लग्न लवकर जुळून येतं आहे. तुम्ही पण असा विचार करायचा, दोघंजण मिळून कमवू असा विचार केला तरच कुठं ना कुठं समाधानी तुमचं जीवन जात असतं. अपेक्षा जास्ती असल्या कारणाने कित्येक मुली माझ्याकडं 80-82 सालच्या मुली अनमॅरिड मुली आहेत. अपेक्षा थोडं कमी ठेवा, लवकर जुळून येते. आणि मुलगा कष्टाळू आहे का नाही ते ते त्याचा स्वभाव हे याला महत्त्व द्या. त्याच्या बापाच्या प्रॉपर्टीला लक्ष देऊ नका. मुलगा कष्टाळू, निर्व्यसनी हे बघा, याच्याने तुमचं जीवन चांगल्या प्रकारे जातं. एखाद्या वेळी मुलगा कमी शिकलेला असला तरी कमवतं जास्ती, या गोष्टीला महत्त्व द्या. कमी शिकले म्हणून त्याला रिजेक्ट करू नका, कारण काही पोरं कमी शिक्षण घेऊन इंजिनियर लेवल पगार पडवते, इंजिनियर लेवल लाख लाख रुपये पगार कमवतात महिन्याला, शिक्षण कमी असलं तरी. तुम्ही कुठल्या कुठल्या तरी गोष्टीला म्हणजे एक मायनस पॉईंट असतो माणूस. शिक्षण तर थोडंफार कमी असलं, मायनस पॉईंट असतं आणि कमवते का नाही जास्ती त्याच्याकडे लक्ष द्या, तेव्हाच जुळून येतं आहे तुमचं आणि तेव्हाच आपला सुखी संसार पुढे जात असतो. धन्यवाद. शुभरात्री.